आई वडिलांच्या पाठबळांमुळे समर्थ घाडगेंची राज्य पातळीवर मजल. महाराष्ट्राच्या अंडर 19 क्रिकेट संघात झाली निवड. सिटी सर्वे कार्यालयात केला कौतुकांचा वर्षाव. कठोर मेहनत करण्याची तयारी असेल तर आई वडिलांचे पाठबळ सोबतच असते. समर्थ घाडगे याने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले आहे. समर्थ घाडगे हा केएम स्कूलमधील 11वी कॉमर्सचा विद्यार्थी आहे. महाराष्ट्राचा अंडर 19 संघातून स्पिनर बॉलर म्हणून त्याची निवड झाली आहे. 19 क्रिकेट संघाची निवड हिंगणघाट येथे चाचणी स्पर्धा पार पडली. यात समर्थ घाडगेंची निवड खेळाचे प्रदर्शनाने झाली. समर्थ घाडगेंचे वडील भूमी अभिलेख येथे उप अधीक्षक म्हणून कार्यरत आहे, तर आई या गृहिणी आहेत. शिरपूर, नंदुरबार, जळगाव अशा विविध ठिकाणी क्रिकेट स्पर्धेतही तो खेळला आहे. क्रिकेट स्पर्धेत सहभाग नोंदवून मॅन ऑफ the match व मॅन ऑफ the series यासारखी बक्षिसे पटकवली आहेत. भूमी अभिलेख कार्यालयातील भूमी अधीक्षक स्वाती लोंढे यांनी पुष्पगुच्छ देऊन, पेढे भरवून पुढील खेळण्यासाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी भूमी अधीक्षक स्वाती लोंढे, उपभूमी अधीक्षक भूषण गाडगे, वडील राकेश जाधव, अंकुश चौधरी, सुरेश पाटील, दीपक साळुंके, महेश बाबा वानखेडे, राहुल बागुल, सचिन पवार, ललित पाटील, रावसाहेब बडगुजर, रवींद्र नंदन, रत्नमाला साळुंके, निकिता पाटील, धर्मेंद्र खंबाईत, प्रज्वल साळवे, मिलिंद चौधरी, ज्ञानू पाटील तसेच कल्पेश तलवारे सत्काराच्या वेळी उपस्थित होते.
निवड झालेली आहे. त्याच्या सत्कारार्थी आज आपण हा छोटेखानी कार्यक्रम ठेवला आहे. त्याचा अध्यक्षपद आदरणीय श्रीमती लोंढे मॅडम यांनी स्वीकारावं अशी विनंती करतो.
धुळे आणि साक्रीचा एक आहे.
साक्रीचा एक झालेलं होते.
जिल्ह्यात.
एक देवा मोरे होते वाटतं.
हो, ते रणजीला.
ते रणजीला होते.
कोच.
अभिमानाची गोष्ट आहे की आपले अधिकारी कर्मचाऱ्यांमधून एक त्यांचे चिरंजीव राज्यस्तरावर त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यासाठी मी आदरणीय मॅडमांना विनंती करतो की त्यांनी समर्थ यांचा सत्कार करावा.
की एवढं म्हणजे उपलब्ध करून दिलं, त्याच्या आईचे आभार, ज्या वडील कारण बदली होऊन बाहेर असतात, बरोबर?
6 वर्ष.
म्हणजे सगळं काही जबाबदारी आईने सांभाळली, तर तुझ्या आईचे पण खूप अभिनंदन, वडिलांचे अभिनंदन. आणि असंच खूप चांगलं खेळत राहा आणि तुझ्या सगळ्या घरच्यांचं नाव उज्ज्वल कर आणि तू नॅशनल लेवलचा प्लेअर हो, अशी आमची खूप खूप इच्छा आहे आणि सदिच्छा आहे. अभिनंदन.
आमचा मुलगा समर्थ गाडगे याची अंडर 19 क्रिकेटमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये नियुक्ती झालेली आहे. तरी आमच्या भूमी अभिलेख खात्यामार्फत आज त्याचं स्वागत ठेवण्यात आलेलं होतं. तरी आज रोजी सगळे माननीय स्वाती लोंढे मॅडम आणि इतर सर्व कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या. तरी तो म्हणजे पूर्वीपासूनच त्याला क्रिकेटचा सराव लहानपणापासूनच करत होता. वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. कोच यांनी देवा मोरे सर आणि इतर सर्व शाळेतील शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं. सर्वांच्या सहकार्याने तो आजपर्यंत इथपर्यंत पोहोचला आहे. तरी भूमी अभिलेख विभागाने आमच्या सर्वांच्यातर्फे त्यांना आज त्याचं आज भविष्यात पुढे उत्तरोत्तर प्रगती करण्यासाठी शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. धन्यवाद.